धुळे महानगरपालिकाच्या प्रभाग क्रमांक 5चा मतदार यादीत घोळ, राष्ट्रवादी अजित पवार गटचे कांतीलाल दाळवालेंची हरकत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी मनपा प्रशासनाने जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीत प्रभाग क्रमांक 5मध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असून मतदारसंख्या ही 956 मतदारांची वाढ झाली आहे. यावर हरकत घेत राष्ट्रवादी अजित पवार गटचे नेते व माजी नगरसेवक कांतीलाल दाळवाले यांनी आज धुळे महानगरपालिकाचे उपायुक्त हेमंत निकम यांच्याकडे हरकतबाबत निवेदन दिले. महापालिका निवडणुकीसाठी पूर्वी जाहीर करण्यात आलेल्या वार्ड रचनेत निश्चित केलेले सीमांकन विषयी आलेल्या हरकती हे सर्व फेटाळून लावण्यात आल्या होत्या. असे असताना प्रभाग क्रमांक 5मध्ये मतदार यादी जाहीर करताना जवळपास 20 जास्तीचे भाग जोडले गेले असून तेथील नावे मतदार यादीत टाकण्यात आल्याचे आढळून आले आहे. वाबद्दल आम्ही निवडणूक प्रशासनाकडे हरकत दाखल केल्याची माहिती कांतीलाल दाळवाले यांनी दिली. प्रभाग क्रमांक 5ची मतदारसंख्या 22,846 इतकी दिसत आहे. या माधीत मतदारसंख्येत 9560 इतक्या मतदारांची वाढ झालेली दिसते. तसेच प्रभाग क्रमांक 4 समावेश होता, त्याच भागांचा समावेश आता प्रभाग 5च्या सीमारेषांमध्ये वाढविण्यात आले आहेत. प्रभाग रचनेतील असलेली सीमारेषा तसेच त्यावेळी असलेल्या मतदारसंख्येत तफावत आहे. ती विचारता लेखी हरकतीमध्ये कांतीलाल दाळवाले यांनी निवेदनद्वारा दिली आहे. यावेळी कांतीलाल दाळवाले यांच्यासोबत संजय अहिराजी नजली शेख, गणेश पुळेकर, विशाल गवळी, दीपक खैरनार, कन्हैया साखरे आदी उपस्थित होते.
आज दिनांक 1/12/2025 रोजी आम्ही धुळे महानगरपालिकेत उपायुक्त श्री निकम साहेब यांना आमच्या प्रभाग क्रमांक 5ची हरकत दाखल करण्यासाठी आलो होतो. ज्यावेळेस प्रभाग रचना जाहीर करण्यात आली त्यावेळेस जे भाग त्यांनी आम्हाला दाखवलेले होते ते भाग आता ते भाग प्रारूप मतदार यादी ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस ते भाग न राहता त्याच्यात 20 भाग ॲडिशनल ॲड झाले. तर ते 20 भाग कशा पद्धतीने ॲडिशनल ॲड झाले व त्याच्यात 965 मतदार वाढलेले. कारण माझ्या वाचनात ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस एकही मतदार वाढीची किंवा एकाही प्रभागाची सीमारेषा बदलण्याची हरकती ग्राह्य करण्यात आलेली नव्हती. सगळ्या हरकती या रद्द करण्यात आलेल्या होत्या. फक्त मला वाटतं प्रभाग क्रमांक 19ची एक हरकत त्यांनी ग्राह्य केली होती. मग जर समजा सगळ्या हरकती या जर फेटाळल्या गेल्या असतील मग हे नावं असे कोणत्या पद्धतीने कसं काय ॲड झाले एवढी माहिती घेण्यासाठी आम्ही निवेदन व हरकत निकम साहेबांकडे दिली आहे.
यावेळी कोण कोण
हे निवेदन देताना आमच्यासोबत आमचे छोटू भाऊ माळी, संजू भाऊ आहिरे, नजीर भाई शेख, कन्हैया साखरे, तसंच विशाल भाऊ गवळी व आमचे सर्व सगळे आमचे.